रामकृष्ण हरिमाऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. रात्रभर पाऊस चालू असल्यामुळे सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे आणि या पावसामुळे काही ठिकाणी तळे फुटलेले आहेत, तर गावोगावी पाणी पाणी झालेलं आहे. तळे फुटून गावाचे वडे नाले वाहू लागलेले आहेत. तर खूप असे पाणी वाहतंय. हे जे पाणी आहे हे आहे आस्तागाव, तालुका राहता, जिल्हा आहिल्यानगर या ठिकाणी वरून गावकडचं आहे. तर खूप सारं असं पाणी पाणी झालेलं आहे. बघू शकता पावसाचा जोर, पाण्याचा जोर खूप असा लोकांच्या शेतीमध्ये पाणी घुसलेलं आहे. डाळिंबाची बाग काही ठिकाणी, काही घरांमध्ये पाणीसुद्धा आहे. तर असं पाणी, एवढा पाऊस झालेला आहे तर खूप सारं पाणी पाणी झालेलं आहे. पण ज्या ठिकाणी काही ठिकाणी असा पाऊस होतोय तर लोकांनी सावध राहणं खूप गरजेचं आहे. पाण्याच्या ठिकाणी राहू नका, चांगल्या राहण्याची सोय करा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर गौरीच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.